दोन, तीन. चंगडा बोले. चला मारा. तो बघा बकरा. पूर्ण भावकी आपली बसले कामामध्ये आता. तिकडे वेगळी, इकडे वेगळी, इकडे वेगळी आणि तिकडे वेगळी. आणि
देवा जेजुरीच्या खंडोराया आयला नायला काय काय मातोश्री आज मी चार पायाचा माना देत आहे. सांगले परिवारांची 3 वर्षाची पांजी असते, त्या पांजीला माझा कार्यक्रम असतो.
तर मित्रांनो फायनली आपला बोकड कापून झालेला आहे. आणि
देवी काय काय रूपाची ओवाळू आरती, ओवाळू आरती, देव
नाव घे, हे नाव घे.
सदानंद शंकर सांगले, सदानंद शंकर सांगले.
हा जोरात. चला तर मित्रांनो सुरू करूया. मी Prasad Sangle स्वागत करतो तुमचं माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा कालचा ब्लॉग तर तुम्ही बघितला असाल आणि काल पूजा होती आणि आज आहे आमच्या इथे पांजा. तुम्हाला दाखवेल पांजा म्हणजे काय असतं. फुल मजा मस्ती असते. आणि सध्या आता भावकी चालली आहे सध्या आपली नदीवर. सकाळ सकाळी शुद्ध व्हायला आलेत का गावी येऊन नदीवर आंघोळ नाही केली तर मजा नाही काय, त्याच्यासाठी आलो सकाळ सकाळीच आंघोळ करायला. आता बघूया पुढे पुढे काय काय होतं, खूप मजा येणार आहे. आणि कोण नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या ऑलरेडी, की आपल्या 2000 सबस्क्राईब लवकर लवकर करायचे आहेत. चला तर तुम्हाला यू पण दाखवतो, एक नंबर आहे. आणि मी स्टिक आणले, तर तुम्हाला गावचा पूर्ण एरिया दाखवतो कसा आहे. तर मित्रांनो फायनली आता मी पोहोचलोय नदीवर आणि ऊन पण एकदम जास्त आहे. उन्हाला बघवत नाही, मी गोरा झालोय. थंडीमध्ये गोरा आणि उन्हामध्ये काला होतो, तर बघवत नाही. ठीक आहे ठीक आहे, आपण ॲडजस्ट करून घेऊया. तर चला आपण नदीवर मला पोहायचा आनंद घेऊया. तुम्ही पण बघत राहा. चलो.
तर मित्रांनो, फायनली आता आमची आंघोळ झालेली आहे आणि मजा मस्ती पण खूप केलेली आहे. आणि आता आम्ही निघत आहे घरी. आता घरी बघू काय परिस्थिती चालू आहे आता आपली. चला आता जाऊया, फटाफट जाऊया, जरा कपडे बिपडे घालूया ढिंचाकमध्ये. हे कालचंच गेटअप घातलेलं आहे. आणि असं झोपलो, खूप दमलेलो आम्ही रात्री पण. रात्री तरी आम्ही झोपलो 3 वाजेपर्यंत झोपलो असेल ना आपण, 3 वाजता. हे तर भाई खुर्चीमध्ये झोपून गेले बघ, हे खुर्चीमध्ये झोपून गेलेला. चलो भाई, आता हे पण निघाले. आणि हे जी गाडी आणलेली, गाडी बिडी धुवून घेतलेली आहे पद्धतशीर. चला आता आपण जाऊया घरी, चमटणी करत एकदम. चलो. अरे आता आजूबाजूला दिसतात ना ही शेतं सर्व, सर्व आता आपलीच आहेत. हा, ही सर्व आता आपलीच आहेत. जेवढपर्यंत तुमची नजर जाईल ना तेवढी शेतं आपली सर्व आहेत. हे बघा ही
150-200 एकर आहे.
हा, हे बघा, हे सांगतील किती एकर असतील.
200 एकर.
200 एकर. एक झिरो कमी लागला का आपला?
नाही नाही, 200 एकर इकडून त्या कॉर्नर पर्यंत आणि इकडून त्या.
प्रॉपर्टी रिव्हील नसते करायची ना.
हो का, इकडनं तिथपर्यंत या म्हशी.
या म्हशी आपलीच माणसं आली सोडायला. तो आपला माणूस इथं गवारी बसला.
हो बघा, इथे गवारी बसलेले आहेत. आणि हा आमचा पूर्ण मोठा गाव एकदम. हा, तुम्ही तर गाव बघितलं असेल IPLच्या टायमाला. फिर से हम आ गए हे IPL करून.
गावाचा त्या साईडचा व्ह्यू बघितला असेल. हा नवीन इकडचा व्ह्यू, पलीकडचा व्ह्यू.
हा कुठला तिकडचा येऊ.
आपण IPL ला व्ह्यू पाहिला तो त्या साईडचा, गावाचा, ट्रेनच्या पलीकडचा त्या साईडचा.
ट्रेनच्या पलीकडे ऍक्सिडेंटचा सांग. 5 म्हशी मिळाला.
हा, इकडे आईस्क्रीम झाला तू सांग.
हा, आता नको ते हे
आपल्या
आमच्या गावाला ऍक्सिडेंट पण होत.
पोलीस पकडतात, पोलीस पकडतात. नको ते हे पोलीस पकडतात, पोलीस पकडतात.
आमच्या गावाला ऍक्सिडेंट पण होत. हे खाली
50 लाईन आहे.
हो केक मित्रांनो, मुंबईचा केक आणि इथला केक बघा.
केक बघा, केक मित्रांनो, हॅपी बर्थडे.
तिकडे पटरी खाली मोठा आहे.
मित्रांनो, आमच्या गावची पण सीमारेखा आहे. ते बघा, ही पटरी आहे ना पटरील, इकडनं एकदम नजारा त्या साईडचा गावचा आणि हा इकडचा नजारा म्हणजे निसर्गाचा एक नंबर. हे बघा, इथं शेती केलेली आहे, भात. इथं बाबा पण बसलेत. बाबा हाय.
असं करा बाबा, टीव्हीवर दिसाल तुम्ही.
तर एक नंबर टीव्हीवर दिसाल. चला, युनिक युनिक.
ते डोंगर नाही का
हे बघा, हे डोंगर बारीक बारीक,
हे डोंगर देखो,
वारुळ वारुळ.
छोटासा डोंगर.
ते सापाचा वारूळ बोलतात, आयत्या बिलात नागोबा, तिथे तिकडे होतं. ते तुम्हाला असं दिसले, आता आम्हाला दिसले म्हणजे तुम्हाला पण दिसले असतील, काय हरकत नाही. चला आता आपण जाऊया. फुल मजा मस्ती केलेली आहे. आजच्या दिवसात फक्त मजा करायला भेटेल. उद्या बॅग भरायची लागेल मुंबईला, छू मंतर जादू मंतर. चला जातो.
A few moments later.
तर मित्रांनो, फायनली आता आंघोळ विंघोळ करून झालेली आहे. आता आम्ही कपडे बिपडे घालून आत्याकडे आलोय. तुम्हाला दाखवायला काही भेटला नाही. बघा आत्या आहे इकडे, आत्याची मुली आहेत. चला आता गप्पा गोष्टी मारून झालेल्या आहेत, तुम्हाला दाखवायला काही भेटला नाही. तर आपण हे बघा, ही पण आत्याची मुलगी आहे. चलो बाय बाय, मिलते आत्या. चलो
2 hours later.
तो मित्रांनो, आता आम्ही घातले जरा मांस. गावचा ऊन एकदम पॉवरफुल आहे, फुल एकदम डिंचॅकमध्ये एकदम. आणि आता माझ्यासोबत मया अण्णा आहे, इकडे मया अण्णा आहे आणि इकडे बघा
झालेलं आहे उद्घाटन.
उद्घाटन झालेलं आहे. आणि आता मी निघालोय बकरा घ्यायला आणि बकरा पण कापायचा आहे. आणि एक झाला विषय खोल, तुम्हाला दाखवेल मी. आणि बघा आपल्याकडे ही पण गाडी आहे आणि आपण पण आहेत. चला आता आपण जाऊया बकरा घ्यायला. चलो देखते रहो. आमचा अण्णांनी बकरा पकडले. अण्णा बघ इकडे, अण्णा हा बघा, हा बकरा आहे, इकडे आहे तो सोडलेला आहे आणि बकरावाला बघतोय आता सध्या. तो बघा बकरा. तर मित्रांनो, फायनली आपला बोकड कापून झालेला आहे आणि आपली सध्या भावकी बसलेली आहे कापायला मटन. वा हे ही चीज बोलो, चीज बोलो सरी बघा वरती चीज. हे तुम्ही कोण अण्णा बघत पण नाही तू ही. चला, आणि इथं महिला मंडळ आहे आणि इकडे फादर आणि इथं अण्णा आणि काशवी आणि इकडे लक्ष्मी सोलायला गँग बसवली अर्धी. ही चांगले मंडळ, महिला मंडळ. आणि इथं दिव्या आणि इथं पण अर्धी गावकी आहे. कांदा सोलायला गँग वेगळी आहे. चीज बोला चीज, वरती बघून एकदा. हे वरती बघा, हे बघा लाजलू.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
खोबरा सोलायला पण वेगळी गँग आहे. ही खोबरा सोलणारी गँग आहे. तुम्ही बघा चीज, ओ चीज अण्णा, ही चीज कडक. चला तिकडे येऊन बसलेत. आणि चला आता आपण मस्त की मटन कापून घेऊया लवकरात लवकर. चला या. आणि पूर्ण भावकी आपली बसले कामामध्ये आता. तिकडे वेगळी, इकडे वेगळी, इकडे वेगळी आणि तिकडे वेगळी. आणि इथं पण वेगळी गँग आहे. आणि इथे पण साफसफाई चालू आहे सध्या. दादा इथं गाडी आपली पुढे, इथं साफसफाई चालू. काकी चीज चीज इकडे आणि तिकडे अण्णा पण आहे. अण्णा पण इथे जरा सामान काढतेत. तर अण्णा अण्णा चीज चीज चीज. चलो भाई आता आपली हा? तो मित्रांनो, फायनली आपला बोकड इकडे आलेला आहे. चलो तो जाते है. बघा हा बोकड दाखवायचा आहे देवाला. चलो फिर पाय बी धुवूया पद्धतशीर जे.
निघाला फोटो निघाला.
फोटो.
तर आता पाय बी धुवून घेऊया.
इथे पुन्हा.
तो बकरा कटेगा सब में बटेगा.
इकडे तोंड. रशी रशी तोड बा आता.
तिने रशी काढ. थांब. हे करा. तर मित्रांनो देवाला आता दाखवते बाबा.
घ्या नमचा हे करू काय. हे देवा जेजुरीच्या खंडोराया आयलाय नायला काय काय मातोश्री, आज मी चार पायाचा माना देत आहे पांजीचा, तो मान्यता करून घे आणि सगळ्यांना सुख संपत्ती हे सांगल्या परिवारांना सगळ्यांना सुखाची ठेव. भवानी शंकर हा महादेव.
तर मित्रांनो हे आमचे बाबा दाखवतो तुम्हाला, माझे बाबा. हे बघा, हे आमचे बाबा. बाबा चीज एकदा करा, चीज ही हसा बघून. हे आमचे बाबा ग्रँडफादर. चलो तर मित्रांनो जाऊया आता आपण कापणाऱ्या गँगकडे पुढच्या प्रोसेससाठी. चलो बोकड बघूया काय प्रोसिजरमध्ये आहे. चलो तर मित्रांनो फायनली आपला तिथे बकरा झालेला आहे कापून आणि इथं आपली रक्ती पण शिजत आहे. रक्ती पण एकदम रेडीमध्ये आहे, एकदम ढिंचाकमध्ये. आणि इकडे पण सर्व महिला मंडळ आहेत आणि इकडे हे आमचे आत्तू. आणि तर मित्रांनो तिथे तर बघितलं असेल, तिथे काय जेवणाची तयारी चालू आहे. आणि आता मी आलोय मंदिरात देवलात. आणि हे बघा इथे पण फुल तयारी झालेली आहे गोंधळाची. आणि हे बघा इकडे पण ते गोंधळाचे तुम्हाला दाखवेल मी मंदिराला आता ते. आणि हे नैवेद्याला दाखवलेलं आहे, तिथे बकरा कापलेला आणि या देवाला नैवेद्य दिलेला आहे. बघा, अशा पोझिशन मध्ये. तर थोडे सिनेमॅटिक घेऊन बघूया आपण कशी जमतात की आपल्याला. चला या बघत राहा. तर मित्रांनो बहुतेक तयारी झालेली आहे आपल्या गोंधळाची. आणि बघा इकडे असं हा मांडून ठेवलेला आहे. तुम्हाला थोडा सिनेमॅटिक दाखवतो.
तर मित्रांनो, आमची ती भावकीची 3 वर्षानंतर पांजा होते, ते जरा सांगणार आहेत. ते काय गोंधळी काका आहेत, ते तुम्हाला सांगणार आहेत. काका सांगा.
हां, सांगली परिवारांची 3 वर्षाची पांजी असते, त्या पांजीला माझा कार्यक्रम असतो गोंधळाचा. काय त्या गोंधळाचं हे पद्धतीने, ह्या पद्धतीने मी मांड केलेला असतो त्यांचा. काय त्याच्यामुळे आता त्यांचे देव आणणार, देव हे करणार, पूजणार, परत आरती होणार त्याच्यात. काय म्हणजे हे सगळं नंतर मग ड्युटी नाचवणार.
हां, अजून म्हणजे कसं तुम्हाला आता वाटतंय?
काय हां, एकदम मस्त वाटतंय, मजेत,
मजेत एकदम. तर मित्रांनो, आता काका असे बोललेले आहेत, तर आता बघूया ते कसं कसं देव आता आणणार, कशी पूजा करणार. तुम्ही बघत राहा आणि अजून मजा येईल तुम्हाला बघायला. ड्युटी पण नाचवणार आहात, ते पण एकदम पारंपरिक पद्धतीने आहे, तर बघत राहा, जुन्या पद्धतीने एकदम बघत राहा.
जुन्या पद्धतीने एकदम.
तर मित्रांनो, मंदिर बाहेर आणलेलं आहे. आता सध्या मंदिराला सजावट चालू आहे, फुलं गोंड्याची लाव आणि चालू आहे. ही आपली big fan, big fan, big fan.
पैसे आपले ते घे. हे पैसे ते बघ, घे आपले.
बड़ा हरामी हो बेटा।
ते बघ. तर मित्रांनो, आपल्याला एक स्पॉन्सरशिप भेटलेला आहे या सदरा 500. पुढच्या टायमाला मला पूजेला सदरा हा गिफ्ट करणार आहे खास. हे अण्णा, नाव घे, हे नाव घे.
सदानंद शंकर सांगले.
हा.
सदानंद शंकर सांगले.
नाव.
शंकर सांगले.
हा.
सदानंद शंकर सांगले.
नाव घे.
सदानंद शंकर सांगले.
आईने केले संस्कार, बाबांनी केले सक्षम, मीरा सोबत असताना संसाराचा पाया होईल भक्कम.
हो वा, मस्त.
वाहते वाकून महेंद्र रावांचं नाव घेते, सर्वांचं मन राखून.
मस्त.
भाजी भाजी मुलाची नमिता माझ्या दिलाची.
हिरव्यागार गवतावर पसरले कोवळ्या कोवळ्या ऊन, नारायणरावांचं नाव घेते सांगल्यांची सून.
परिवाराकडून ते मान्यता करून घे, कोणती अडचण येऊन देऊ नको, ही मान्यता करून घे आणि सगळ्यांना सुखा.
तर मित्रांनो कार्यक्रम आता संपायला आलाय. आता हे देव उचलणार आणि हा तिकडे परत ठेवणार. तर आपण आता बघूया. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आपले देव देवारात आलेले आहेत तिकडनं आता घेऊन आणि फुल हारबीर घालून परत दाखवतो. चला आता आपण जाऊया डायरेक्ट आता जेवायला. जेवायला आता तुम्हाला दाखवतो आपला मेनू काय आहे तो. चला या. तर मित्रांनो सध्या इथे महिला मंडळी बसलेले आहेत जेवायला आणि इकडे पुरुष मंडळी बसलेले आहेत जेवायला. आणि हे आमचे काका वाट बघत आहोत जेवणाची. भेटणार भेटणार, सबर का फल मिठा. सो मित्रांनो आता आपलं काम चालू होईल आता थोड्या टायमात. पेट पूजा मग काम तुझ्या करूया आपण लवकरात लवकर. चला या. इथं आपला अजितदा आहे. अजितदा वर्ल्ड कप घेऊन फिरतोय या. चलो तर आपण पण लवकरात लवकर बसून घेऊया. तर मित्रांनो फायनली आता वेळ झाली जेवायची. आणि बघा मस्त की आपण आता सकाळी बकरा कापलेला, इकडे मटण आहे, इकडे मुंडी वजडी आहे इकडे, आणि इथे रस्सा. चला सर्व आता लाभ घेतात जेवणाचा. ये चलो. इकडे सिद्धूबाई आहे, इथे आमचा काका आहे. हे बघा सर्व समोर बसलेले आहे. हे दिसते ते स्किप करा. इकडे सर्व जेव्हा बसले. चला आता आपण पण लाभ घेऊया जेवणाचा. तर मित्रांनो फायनली आता आपली पूजा झालेली आहे सर्व आणि गोंधळ पण पूर्ण झालेला आहे एकदम ओके एकदम. आणि आता वाजलेत 1-2 आणि आपली गावकी इकडे अजून जमा आहे सध्या, पब्लिक येते. संकेत भाई आलाय आणि आता मी पण एंड करतोय. खूप रात्र झाले आणि झोपायचा पण आहे. आणि तुम्हाला हा ब्लॉग उद्या सकाळी बघायला भेटणार आहे 11 वाजता. तर चला तर आता घेऊया आपण विदाई. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि स्वतःची काळजी घ्या. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.